नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. अ, आता आपल्यासोबत उमेदवार दिनेश खानावकर दादा आहेत. दादा, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आमच्या. खरं तर म्हणजे आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती बोलत आहात, त्यामुळे मी तुझं स्वागत करतो. दादा, प्रचार पण संपला, सर्व संपलेला आहे, कसा रिस्पॉन्स होता, काय वाटतं?
जनतेचा एकदम प्रचारापासून अगदी फॉर्म भरेपासून तर प्रचारापर्यंत, नंतर आज आपण बघितली निवडणूक प्रक्रिया पार पडली, मतदानाचा दिवस आला. सकाळपासून साडेसात वाजल्यापासून आज मतदानाचा एकदम चांगल्या प्रकारे उत्सव होता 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 एकदम एकदम आणि गावात देखील आणि पूर्ण प्रभागात देखील एकदम शांतप्रिय पद्धतीने मतदान झालेलं आहे.
दादा, किती पर्सेंट मतदान झालं?
साधारणतः आकडेवारी यायची बाकी आहे, पण जसं मी आता माहिती घेतली, माहितीप्रमाणे पंच्याहत्तर टक्के प्र एक मतदान झाले आहे प्रभागात.
अ, दादा, आपण या प्रभागातील मतदारांना काही सांगू शकता का? काही आव्हान करू शकता?
प्रभागातील ज्या ज्या सर्वांनी मतदान केले त्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो.
दादा, मी बघितलं आपल्यासोबत महिला वर्गही मोठ्या प्रमाणात होता, महिलांबद्दल काय वाटतंय? महिलांचा सपोर्ट?
नक्कीच ना, कारण की महिलांसाठी आम्ही बचत गटाच्या माध्यमातून विविध त्यांच्या योजना राबवल्या. घरघंटे असतील, शिलाई मशीन असतील, मग त्यांचे ब्युटी पार्लर क्लासेस असतील, शिवण क्लासेस असतील, क परत अजून बेकरीचे प्रोडक्ट बेकरी प्रोडक्टचे क्लासेस असतील, या सर्व महिलांपर्यंत आम्ही सुविधा पोहोचवल्या. त्याच्या जोरावर आज मग आम्ही तुम्ही बघितलं असेल की प्रचारात देखील आमच्यासोबत महिला भरपूर प्रमाणात होत्या आणि महिलांच्या आशीर्वाद, भगिनींचे आशीर्वाद माझ्या सोबत होते आज देखील.
दादा, या प्रभागामध्ये काटेकी टक्कर बघायला भेटलेले भेटलेले आहे लोक जनतेला, एक मुकाबला काटेका की मतदार मतदानही आम्हाला सांगितलं की खूप जबरदस्त मुकाबला आहे.
ते तुम्हाला उद्या नक्की
आपण मत उमेदवार म्हणून काय वाटतं?
बघा, काटेकी टक्कर गेल्या वेळी देखील होती. गेल्या वर्षी मी नौका उमेदवार होतो तरी काटेकी एकशे एकशे चव्वेचाळीस मतांनी माझा पराभव झाला होता. पण मी पराभवाला न घाबरता दुसऱ्या दिवसापासून काम करत राहिलो. साडेआठ वर्ष मी आज जनतेसोबत, जनतेशी नाळ माझी जोडलेली आहे, ती माझ्या कामाच्या पोचपावती उद्या मला जनता देणार आहे.
अ, दादा, आपण आता उल्लेख केला की मागे एकशे चव्वेचाळीस मतांनी आपला पराभव झाला, त्यानंतर आपण पाच ते सहा वर्ष काम केलं, काय साडेआठ वर्ष काय वाटतं आता?
साडेआठ वर्ष नक्कीच तुम्हाला थोड्या काही तास राहिलेत, थोड्या तासामध्ये तुम्हाला उद्या साडेआठ वर्ष काम केलेल्या माझी कामाची पोचपावती जनता नक्कीच देणार आहे. मला सर्व जनतेकडून आशीर्वाद मिळतात, मला सर्व शुभेच्छा मिळतात त्यांचा, आणि ज्या सर्वांनी मतदान केले पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो.
आम्ही तुम्ही आम्ही तुमचे काम बघतो, आम्ही तुमचं काम बघतो, तर तुमचं काम आम्हाला खूप आवडतो.
काय माहिती आहे का, एक पक्षाची संघ पक्ष संघटनेची माझ्याकडे जबाबदारी आहे. त्या जबाबदारीच्या जोरावर मी पक्षाच्या स आमचे वरिष्ठ मंडळी आहेत, आमचे प्रसन्नता ठाकूर असतील, मग महापालिकेचे माजी न सभागृह नेते परेशदा ठाकूर असतील, तसेच आमचे मार्गदर्शक अरुण शेठ भगत साहेब यांच्या माध्यमातून यांच्याकडे पाठपुरावा करून या विभागातील नव्हे, या प्रभागातीलच नव्हे, या प्रभागाच्या बाहेरील, प्रभागाच्या बाहेर प्रभाग एक असो, दोन असो, मग तिकडचा पावांची पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या सगळ्या विभागात मी पाठपुरावा कामांचा घेत असतो. जनतेचे जे प्रश्न असतात ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. ते प्रयत्न फक्त माझे प्रामाणिक प्रामाणिक असतात आणि मग ते जनतेचे प्रश्न सोडवताना एक मला यश मिळतो, कधी कधी दिरंगाई होते, पण आज जनतेने त्या माझ्या गोष्टीचा रिझर्व मला पोस्ट पावती नक्की मिळेल असं मला आश् आश्वासित वाटतं.
या प्रभागातील जनतेचा आशीर्वाद लागेल यावेळी?
नक्कीच नक्कीच. तुम्ही आता थोडे तास राहिलात, तुम्ही बघाल. सगळ्यांना उत्सुक उत्सुकता असते, सगळेजण इलेक्शन एक जिंकण्याच्या हेतूनेच लढवत असतात. पण आपण मला वाटतं की मी केलेल्या कामाची पोचपावती जनता मला नक्कीच देणार आहे.
हा, नक्कीच आपल्यासोबत दिनेश दादा, त्यांनी खूप छान माहिती दिली आहे. दादा, एक आणखी एक प्रश्न आहे. मी अख्ख्या पनवेलमध्ये महानगरमध्ये फिरलो की बोलला जातो की ही जी सीट होती प्रभाग क्रमांक दोन, इथेच एक जबरदस्त मुकाबला होता.
मुकाबला बघा,
अशी जनता किंवा असं उमेदवार देखील मला बोलले की एक नावड्याला एक जबरदस्त मुकाबला आहे दोन उमेदवारांमध्ये.
बघूया, आपल्याला उद्या नक्कीच सगळं प्रश्नांची उत्तर कळतील. काटे की टक्कर बोला किंवा जबरदस्त मुकाबला बोला, काही अवघ्या तासात आपल्याकडे चित्र स्पष्ट होणार आहे.
नक्कीच आपल्यासोबत होते दिनेश दादा खानावकर.
काही लोक बोगस मतदान भेटलेले आहेत.
एक बोगस मतदानाबद्दल दादा काय आपलं मत आहे?
बघा, बोगस मतदान देखील जे घडलं आहे, झालं देखील, मी स्वतः त्याचा स सा उमेदवार म्हणून शहानिशा देखील केली.
उमेदवार म्हणून
काही जे मतदार होते त्यांच्या नावावर कोणीतरी आधीच मतदान करून गेलं आहे. नावडे गावाच्या काही लोकांची परंपराच आहे की दरवेळी आपण कुठं काहीतरी आपल्याला थोडासा वर खाली वाटतो त्यावेळी बोगस मतदान नावड्या गावात पूर्वीपार होत आलेलं आहे. मग कोण करत असेल तुम्ही समजा, कारण मी ज्यावेळी मतदाराच्या बाजूने उभा राहतो त्याचा बोगस मतदान झाला, त्याला मतदानाचा हक्क मिळाला नाही, ज्यावेळी त्याच्या बाजूने असतं याचा अर्थ तुम्ही समजून जा की
तो उमेदवार उमेदवार म्हणून हे नाही झालं पाहिजे का? निषेध करता का याचा?
नाही झालं पाहिजे ना, मग बोगस मतदान झालंच नाही पाहिजे ना.
बोगस बोगस मतदान
कारण की एखाद्या व्यक्तीचा अधि मतदानाचा अधिकार आपण त्याचा हुसकावून घेतो, हे देखील एक पापच आहे ना.
बरोबर.
म्हणून बोगस मतदान झालं नाही पाहिजे, मी या मताचा आहे.
नक्कीच आपल्यासोबत दिनेश दादा खानावकर यांनी छान माहिती दिली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.
धन्यवाद.